वारणा नदीत मृत माशांचा खच, अनेक जलचर जीवांचा मृत्यू. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील स्वच्छ आणि सुंदर नदी म्हणून परिचित असलेली नदी म्हणजे वारणा नदी होय. अनेक गावांना वारणा नदीच्या पाण्याचा पुरवठा होतो. स्वच्छ पाणी असल्याने भरपूर जलजीवांचा वावर वारणा नदीमध्ये आहे. परंतु वारणा नदीत औद्योगिक क्षेत्रामधून दूषित मळीमिश्रित पाणी मिसळल्याने काही दिवसापासून वारणा नदीकाठावरील गावात साथीचा आजार फैलावत आहे. काही गावांमध्ये पाणी फिल्टर होऊन पाणीपुरवठा होत नसल्याने त्या गावात कावीळसारखी साथ पसरत आहे. सध्या वारणा नदीचे पाणी दूषित झाल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न तर उपस्थित होतच आहे, त्याचबरोबर मासे व अनेक जलचर जीव मृत्युमुखी पडत आहेत. तसेच ते पाण्यात कुजल्याने आणखी मोठी समस्या निर्माण होण्याची चिन्हे आहेत.
सध्या भेंडवडे येथे कावीळचे अनेक रुग्ण काही दिवसापासून आढळत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने सतर्क होऊन नागरिकांना योग्य खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. तसेच छोटी मोठी पाणीपुरवठा लाईनला असलेली लिकेज काढण्याचे काम सुरू आहे. आरोग्य विभागही योग्य त्या सूचना नागरिकांना करत आहे. सावर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगले यांनी भेंडवडे येथे वारंवार भेट देऊन योग्य त्या सूचना केल्या असून नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी व आरोग्याची तक्रार वाटल्यास लगेच उपचार घ्यावेत असे आवाहनही त्यांनी केलं. वारणा बचाव आंदोलन करण्याची गरज असल्याची चर्चा खोची परिसरातील गावांमध्ये नागरिकांमध्ये चालू आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं अशीही मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.